नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुमच्या पॅन कार्डला तुमचं आधार कार्ड लिंक आहे का? नसेल तर आताच करून घ्या, कारण याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात मित्रांनो. हो, जर तुमच्या पॅन कार्डला तुमचं आधार कार्ड लिंक नसेल तर त्वरित जाऊन लवकरात लवकर तुमच्या पॅन कार्डला आधार कार्ड लिंक करा, कारण जर तुमचं पॅन कार्डला आधार कार्ड लिंक नसेल तर आता शासनातर्फे डायरेक्ट तुमचं पॅन कार्ड कायमचं बंद होणार आहे. आणि एकदा जर तुमचं पॅन कार्ड बंद झालं म्हणजेच तुमचे बँकेचे व्यवहार सुद्धा ठप्प होतील सगळे. मग तुमच्या अकाउंटमध्ये कितीही पैसे राहू द्या, दहा लाख असू द्या, पन्नास लाख असू द्या, पूर्ण झिरो होणार आहेत ते, त्याची काहीही व्हॅल्यू राहणार नाही. कारण जोपर्यंत तुम्ही पॅन कार्डला आधार कार्ड लिंक करत नाही आणि ते पॅन कार्ड तुमच्या अकाउंटला जोडत नाही तोपर्यंत तुमच्या खात्यामध्ये कसलीही व्यवहारच होणार नाही. म्हणजेच तुम्हाला तुमच्या पॅन कार्डला तुमचं आधार कार्ड लिंक करावं लागणार म्हणजे लागणारच. आणि सोबतच मित्रांनो, ज्यांच्या पॅन कार्डला आधार कार्ड लिंक आहे की नाही, ज्यांनी आधी प्रोसेस केली आहे पण त्यांना माहित नाहीये, तर ते तुम्ही कसं चेक करू शकता, या सर्व गोष्टींवर आपण आज डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. त्यासाठी तुमचं काम फक्त एखादा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला डायरेक्ट वळूया आपल्या टॉपिककडे. तर मित्रांनो, पॅन कार्डला आधार कार्ड लिंक आहे की नाही हे चेक करण्यासाठी आणि ते कसं करावं म्हणजेच पॅन कार्डला आधार कार्ड लिंक कसं होईल यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये फक्त गुगलवर जा आणि गुगलवर इन्कम टॅक्स सर्च करा. मित्रांनो, कुठलीही लिंक टाकू नका, इन्कम टॅक्स होम सर्च करा आणि एंटर करा. एंटर केल्या केल्या तुमच्या समोर होम इन्कम टॅक्स डिपार्टमेंट हा पर्याय दिसेल, यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही इथं लाईव्ह बघू शकता इन्कम टॅक्सची ऑफिशियल वेबसाईट आपल्या समोर ओपन झालेली मित्रांनो, बरोबर. आणि तुम्हाला काही इथं असा डॅशबोर्ड दिसेल. तर यामध्ये इथं डाव्या बाजूला तुम्हाला क्विक लिंक मध्ये तुम्ही बघू शकता, इथं तुम्हाला भरपूर पर्याय देण्यात आलेले. इथं तुम्ही खाली जर बघितलं तर इथं लिंक आधार स्टेटस आणि त्याखाली लिंक आधार हे दोन पर्याय देण्यात आलेले आहेत, बरोबर. तर यामध्ये इथं लिंक आधार या पर्यायावर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुमच्या समोर एक नवीन पेज ओपन होणार आहे आणि इथं तुम्हाला इन्फॉर्मेशन मध्ये काहीतरी माहिती दिली मित्रांनो, ही सर्वात महत्वाची माहिती आहे. तुम्ही बघू शकता इथं person who has failed the intimate the Aadhaar number is accordance with section one three nine double A of the Income Tax Act nineteen sixty one. The act read with the rule shall face the consequences of the becoming inoperative. The consequences of P A N becoming inoperative shall not be applicable to those person who has been exempted from linking P A N Aadhaar. आता हे सर्वात महत्वाचं आहे मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकताय जे इनऑपरेटिव्ह पॅन कार्ड आहेत म्हणजे जे कायमचे बंद केले शासनाने, आता ते तुम्ही लिंक करू शकत नाही. इथं डायरेक्ट दिलेलं आहे, तुम्ही बघू शकताय inoperative shall not be applicable, म्हणजेच तुम्ही पॅन कार्डला आधार कार्ड लिंक करण्यासाठी इथं अर्ज करू शकत नाही, कारण ते टोटली बंद झाले आणि त्यासाठी तुम्हाला वेगळी फी सुद्धा शासनातर्फे मागितली जाणार आहे, म्हणजे द्यावी लागणार आहे शासनाला. इथं तुम्ही बघू शकता P A N as on first July seventeen are not exempted from link are liable to pay non refundable fee of rupees one thousand. आता तुम्हाला एक हजार रुपये फी तुमची पॅन कार्डला आधार कार्ड लिंक करण्यासाठी द्यायची मित्रांनो. आणि ती आता तुम्ही इथं खाली बघू शकताय तीस जून दोन हजार तेवीस पर्यंत ही शासनाने मुदत ठेवली, तिथपर्यंत सुद्धा बऱ्याचशा नागरिकांनी पॅन कार्डला आधार कार्ड लिंक केलं नाही, त्यामुळे त्यांनी नंतर गव्हर्नमेंटतर्फे एक जुलै दोन हजार तेवीस पर्यंत मुदत ठेवण्यात आली होती, तरी सुद्धा बऱ्याचशा नागरिकांनी केले नाही. आणि आता डायरेक्ट तुम्हाला फायनल वॉर्निंगमध्ये इथं बघा, please pay applicable non refundable fee one thousand through e pay tax service to proceed with the submission of the PAN Aadhaar card linking request. म्हणजेच तुम्हाला आता जर तुमचं पॅन कार्डला आधार कार्ड लिंक अजूनही करायचं आहे तर त्यासाठी तुम्हाला हजार रुपये फी तर द्यावी लागणार म्हणजे लागणारच, बरोबर. त्यानंतर खाली इथं नोट दिलेली बघू शकताय तुम्ही, age eighteen years at any time during the previous year, म्हणजे जे ऐंशी वर्षावरतील जे नागरिक असतील त्यांना इथं कसलीही फी द्यायची गरज नाहीये. सोबतच मित्रांनो जे स्टेट आसाम, मेघालय आणि जम्मू काश्मीर अशा स्टेटमध्ये जे नागरिक आहेत त्यांना सुद्धा इथं फी लागणार नाहीये. फक्त भारतामध्ये इतर जे राज्य आहेत त्यांना इथं फी लागणार आहे. त्यानंतर इथं डाव्या बाजूला इथं सुरुवातीला तुमचा पॅन कार्ड नंबर टाका, त्यानंतर खाली इथं आधार नंबर टाका आणि त्यानंतर डायरेक्ट खाली इथं व्हॅलिडेट करा. आणि त्यानंतर इथं तुम्ही हजार रुपये चलन करून तुम्ही इथं पॅन कार्डला पेमेंट करू शकता मित्रांनो, म्हणजे पॅन कार्डला आधार कार्ड लिंक करण्याचं पेमेंट करू शकता, बरोबर. तर तुम्हाला जर याविषयी अधिक माहिती घ्यायची असेल तर मित्रांनो आता आता व्हिडिओ जास्त मोठा होऊन जाईल, तुम्हाला जर याविषयी अधिक माहिती घ्यायची असेल तर मी आधीच आपल्या चॅनलवर हा व्हिडिओ टाकलेला आहे. पॅन कार्डला आधार कार्ड लिंक तुम्ही कशा पद्धतीने घरबसल्या करू शकता त्याचा पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी आपल्या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, तिथून तुम्ही अगदी सहजपणे हा व्हिडिओ बघू शकताय. तर आता महत्वाची अपडेट आहे की पॅन कार्डला आधार कार्ड लिंक आहे की नाही ते चेक कसं करणार तुम्ही, तर त्यासाठी इथं लिंक आधार स्टेटस या पर्यायावर इथं क्लिक करा. त्यानंतर परत इथं तुम्हाला तुमचा पॅन नंबर विचारला जाईल, त्यात तुमचा जो पॅन कार्ड नंबर असेल तो पॅन कार्ड नंबर टाका. पॅन कार्ड नंबर टाकून झाल्यानंतर खाली खालच्या टॅबला तुमचा आधार नंबर टाका. आधार नंबर टाकून झाल्यानंतर इथं खाली व्ह्यू लिंक आधार स्टेटस हा पर्याय दिसेल, यावर क्लिक करा. आणि त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकता इथं तुमच्या समोर your PAN is already link to given Aadhaar असा मेसेज दाखवला जाणार आहे. म्हणजे तुमचं पॅन कार्ड आधीच दुसऱ्या एका आधार कार्डशी लिंक आहे, म्हणजे तुमचं पॅन कार्ड तुमच्या आधार कार्डशी ऑलरेडी आधीपासून लिंक आहे, बरोबर. तर या व्यतिरिक्त जर तुम्हाला तुमचं पॅन कार्ड लिंक नाहीये असा मेसेज आला आणि तुम्हाला पेमेंट करण्यासाठी विचारलं तर शंभर टक्के मित्रांनो तुमचं पॅन कार्ड तुमच्या आधार कार्डला लिंक नाहीये. त्वरित तुमचं पॅन कार्डला आधार कार्ड लिंक करा, एक हजार रुपये चलन लागेल, परंतु एक हजार चलन भरल्यानंतर लगेच तात्काळ तुमचं सहा ते सात दिवसामध्ये तुमचा पॅन कार्डला आधार कार्ड लिंक होईल आणि त्यानंतर अगदी सहजपणे तुमचे सगळं व्यवहार तुम्ही चालवू शकता मित्रांनो. अन्यथा जर तुमचं पॅन कार्ड बंद पडलं तर तुम्ही त्यात कसलाही व्यवहार करू शकत नाही. पॅन कार्ड बंद पडलं तर तुम्हाला डायरेक्ट नवीनच अप्लाय करावं लागणार आहे, परत पैसे खर्च करा, परत अजून फेऱ्या मारा. त्यापेक्षा मित्रांनो आत्ताच पॅन कार्डला आधार कार्ड लिंक करून घ्या, म्हणजे ऑटोमॅटिकली तुमचे सर्व व्यवहार चालू होतील. आशा करतो की मी दिलेली माहिती आवडली असेल आणि बऱ्यापैकी समजली सुद्धा असेल. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.